तुम्ही नमूद करता की त्याच्या कामाचा दर्जा नाही, तो वेळेत कामं सुरू करत नाही, हे करत नाही, ते करत नाही.
त्याच्यानंतर
स्वतः तुम्ही दोन दोन नोटीस 2021 आणि 2022 ला काढल्यानंतर
आता एक ही कंप्लेंट बघा, ते वर्क द्यायच्या आधीच काम चालू केलं.
काम चालू केलं. अहो, तुमचं वचकच नाही ना.
तुम्हाला घाबरतच नाही.
तो घाबरत नाही साहेब, तुम्हाला घाबरत नाही.
अहो, मंदिराच्या बाहेर नवी मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीत रस्त्यांची विदाऊट वर्क ऑर्डर कामं होतात.
हे आपलं जे झालं का
हा?
टेंडर संपल्यावर पण कामं चालू.
टेंडर संपल्यानंतर काम, परत मग हे येणार, परत एक्सटेन्शन देणार तुम्ही.
बाकी पण तर साहेब दुसरे कॉन्ट्रॅक्टर आहेत ना, त्यांना पण देऊ शकतात ना दुसरे कॉन्ट्रॅक्टर.
कुठला इंजिनियर सांगितलं लावून
जोशी, जोशी तेच बोला ना, फोन लावून देतो.
दे दे, लावून दे.
ते सरळ बोलतात तुम्ही कामात हवं, त्यांच्याकडे वर्क ऑर्डर नाही तर.
म्हणजे तुम्ही अशा कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करू शकता, त्याच्यासाठी पण अहवालाची हे आहे.
काय आहे?
लाव रे जोशीला फोन, लाव जोशीला फोन.
आता जे विषय चालू आहे त्याची मी माहिती मागवून तुम्हाला काय असेल ते ऍक्शन घेतो. प्रशासकीय जे आहे ते ऍक्शन घेतो, काय प्रॉब्लेम नाही. नोटीस
कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. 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 कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सर, काय विषय होता जे तुम्ही सिटी इंजिनियरला?
मला वाटतं लोकसभेची आचारसंहिता लवकरच लागणार आहे आणि त्याच्या संदर्भात इंजिनियर डिपार्टमेंट खूपच सक्रिय झालं आहे. त्यामुळे नको त्या कामाच्या निविदा काढून विदाऊट वर्क ऑर्डर मोठ्या प्रमाणात करोडो रुपयांची कामं या नवी मुंबई महानगरपालिकेच्या या शहर अभियंता विभागाच्या मार्फत सुरू आहे. अनेक ठिकाणी कुठलेही नियम अटी शर्ती न पाळता, कुठलेही प्रदूषणाचे नियम न पाळता मोठ्या प्रमाणात हे कंत्राटदार या शहर अभियंता विभागाचे जावई असल्यासारखं सध्या वागतायत. काल एका ठिकाणी आम्ही या संदर्भात अमराठी कंत्राटदार भारत उद्योग असेल किंवा तो जॅक असेल, याचं निकृष्ट दर्जाचं काम, सुमार दर्जाचं काम कशा पद्धतीने सुरू आहे हे त्या ठिकाणी स्थळ पाहणी केली. त्या ठिकाणी आम्ही कार्यकारी अभियंत्यांना बोलवलं, आम्ही उपअभियंत्यांना बोलवलं आणि ते दाखवून दिलेलं आहे. फक्त प्रदूषणाची नोटीस पाठवण्याव्यतिरिक्त अजूनही शहर अभियंता विभागाची हिंमत होत नाही त्यांच्यावर गुन्हा दाखल करायची. अजूनही कुठल्याही पद्धतीने त्यांना काळ्या यादीत टाकलेलं नाहीये. आम्ही आयुक्तांना भेटलो आणि त्याच्यानंतर आज सिटी इंजिनियर संजय देसाई यांना घेराव घातलेला आहे. पुढच्या 15 दिवसात त्यांच्यावर ही कारवाई होईल असं एक लेखी आश्वासन, लेखी शब्द, लेखी पत्र त्यांनी आता या ठिकाणी दिलेलं आहे. पुढची 15 दिवस जरी मनसेचा कार्यकर्ता या विषयासंदर्भात शांत जरी असला तरी जिथे जिथे काम चालू आहेत त्या सगळ्या ठिकाणी कामाचा दर्जा नेमका कसा आहे याची पाहणी आमचे पक्षातले सगळे शाखा अध्यक्ष, विभाग अध्यक्ष त्या त्या ठिकाणी जाऊन करतील आणि त्याचं संपूर्ण अहवाल, त्याची संपूर्ण पत्र ही शहर अभियंता विभागाला, कार्यकारी अभियंता विभागाला देण्यात येतील. याच्यानंतरही कारवाई झाली नाही तर या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये खळखट्याक मनसे स्टाईल आंदोलन होईल आणि याची संपूर्ण जबाबदारी आयुक्त आणि शहर अभियंताची असेल, एवढं निश्चितपणे.